नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते, Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज जन्माष्टमी आणि त्यानिमित्ताने मी तुमच्यासमोर लता चव्हाण सातारा यांनी लिहिलेली एक रचना सादर करत आहे आणि शीर्षक अर्थातच कृष्णा. पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, जर चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका, कारण मी तुमच्या लाईकची आणि तुमच्या कॉमेंटची खूप वाट पाहत असते. तर ऐकूया आपण, आजच्या कवयित्री आहेत लता चव्हाण सातारा आणि शीर्षक आहे कृष्णा. कृष्णा, माझ्या जीवनात तुझं असणं मला कायमच हवं होतं. माझ्या जीवनात तुझं असणं मला कायमच हवं होतं. शोधत राहिले मी तुलाच माझ्या सभोवताली, अगदी कळायला लागल्यापासून. बालवयात सवंगडी म्हणून खेळात शोधला, कधी धडपडून उठताना आधाराच्या हातात, कधी आईचा मार चुकवायला तुझा आडोसा केला, कधी गुरूंचा राग शांत करायला तुझ्या बुद्धीचा आधार घेतला. तर पुन्हा नव्या रूपात तुझी मागणी होतीच मनात, पुन्हा नव्या रूपात तुझी मागणी होतीच मनात. सखा म्हणून हवाच होतास, न बोलताच मनातलं ओळखणारा, मनाची तार अलगद छेडणारा, मारवा पुरिया आळवत अगदी भैरवीपर्यंत साथ करणारा. इतकी साथ दिलीस तरी अजून कुठे मी तृप्त व्हायला, इतकी साथ दिलीस तरी अजून कुठे मी तृप्त व्हायला. पुन्हा मला तू हवाच होतास, पुन्हा मला तू हवाच होतास माझ्या उदरी जन्मायला बाळलीला दाखवणारा, माझ्या उदरी जन्मायला बाळलीला दाखवणारा. आता कुठं ते सुख समाधान पावत होतं. तुझ्या लढीवाळ हालचाली निरखताना, इवल्या ओठांना स्तनपान करवताना तृप्त होत राहिले, तृप्त होत राहिले. आता कुठे पूर्णत्वाची जाणीव होऊ लागली.
आता कुठे पूर्णत्वाची जाणीव होऊ लागली. पण छे, नाही, अजूनही मोह आहेच तुझा, अजूनही मोह आहेच तुझा. आता तू हवा आहेस मला मार्ग दाखवणारा वाटाड्या म्हणून. आता तू हवा आहेस मला मार्ग दाखवणारा वाटाड्या म्हणून, जीवन रथाचा सारथी म्हणून. स्वार्थी म्हण हवं तर, पण अजूनही तू मला हवाच आहेस. जीवनाच्या शेवटी तुझा धावा करत तुझ्यातच विलीन होईपर्यंत, जीवनाच्या शेवटी तुझा धावा करत तुझ्यातच विलीन होईपर्यंत. कृष्णा, किती रूपात भेटलास, प्रत्येक रूपात भावलास, भासलास माझ्या सभोवती, माझ्यासाठीच मी पणात उरलास, अजूनही साथ देत सोबतच राहिलास. प्रत्येक श्वासात, प्रत्येक श्वासात. राधे राधे. धन्यवाद.